विधानसभा निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया आटोपताच संपूर्ण राज्याला निकालाची उत्सुकता लागून राहिली आहे. शनिवारी दुपारपर्यंत राज्यात कुणाची सत्ता येणार हे स्पष्ट होईल. त्यापूर्वीच महाविकास आघाडीत सत्ता स्थापनेच्या दृष्टीने चर्चा सुरू झाली असून महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांमध्ये गुरुवारी जवळपास 3-3.5 तासांची चर्चा झाली. sanjay raut यांना मविआच्या मुख्यमंत्रिपदाच्या चेहऱ्यावर विचारले असता महाविकास आघाडीचे सगळेच नेते उत्तम पद्धतीने ड्राईव्ह करू शकतात, पण महाविकास आघाडीतील एका मोठ्या नेत्याचं नाव घेत ते उत्तम पद्धतीने राज्य चालवू शकतात असे म्हणाले. हा मोठा नेता नेमका कोण? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदावरून वेगवेगळे मतप्रवाह असून Uddhav Thackeray मुख्यमंत्री व्हावेत असे Shiv Sena ठाकरे गटाच्या नेत्यांना वाटते, तर Congress कडून nana patole हे मुख्यमंत्रीपदासाठी सर्वाधिक इच्छुक आहेत. राष्ट्रवादीचे नेते मात्र मुख्यमंत्रीपदावर कोणतेही भाष्य न करता निकालाचे आकडे पाहून पुढील परिस्थितीनुसार निर्णय घेऊ असे नेहमी सांगत आहेत. महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदावरून वेगवेगळे मतप्रवाह असून Shiv Sena ठाकरे गटाचे प्रवक्ते sanjay raut यांना मविआच्या मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावर प्रश्न विचारण्यात आला असता sanjay raut म्हणाले की महाविकास आघाडी सरकार बनवणार हे निश्चित आहे. आम्ही उद्या संध्याकाळपर्यंत सत्ता स्थापनेचा दावा करू. आमच्याकडे सरकार चालवणारे अनेक उत्तम नेते आहेत. बऱ्याच जणांना सरकार चालवण्याचा उत्तम अनुभव आहे असे राऊत म्हणाले. काही मतदानोत्तर चाचण्यांमध्ये युती आघाडी दोघांनाही सत्ता स्थापन करण्यास संधी असेल असे दाखवण्यात आल्यानंतर महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांमध्ये बैठक पार पडली. बैठकीनंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांना घेऊन जयंत पाटील यांनी गाडीचे सारथ्य केले. यावरून sanjay raut यांना विचारण्यात आले, जयंत पाटील यांच्या हातात सरकारचे स्टेअरिंग असेल का असे विचारले असता ते चांगल्या पद्धतीने राज्य चालवू शकतात असे विधान sanjay raut यांनी केले. एक प्रकारे महाविकास आघाडीचे सगळेच नेते उत्तम पद्धतीने ड्राईव्ह करू शकतात, पण महाविकास आघाडीतील जयंत पाटील हे उत्तम पद्धतीने राज्य चालवू शकतात असे sanjay raut म्हणाले. sanjay raut यांच्या या वक्तव्याची राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा असून nana patole आणि sanjay raut यांच्यात मुख्यमंत्रीपदावरून शेरेबाजी सुरू असल्याने nana patole यांच्या नावाला शिवसेनेतून विरोध तर नाही ना असा प्रश्न देखील विचारला जात आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी Sharad Pawar गटाच्या जयंत पाटील यांच्या नावाला मात्र Shiv Sena ठाकरे गटाकडून विरोध नसल्याचे अप्रत्यक्ष संकेत sanjay raut यांनी दिले आहेत. तसेच निवडणूक प्रचारादरम्यान सांगलीच्या इस्लामपूर येथील सभेत बोलत भाषण देत असताना राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख Sharad Pawar यांनी देखील जयंत पाटील यांना निवडणुकीनंतर मुख्यमंत्री बनवण्याचे संकेत दिले होते. maharashtra सांभाळण्याची आणि पुढे नेण्याची दृष्टी आणि शक्ती जयंत पाटलांमध्ये आहे. पक्षाचा देशातील म्हणून प्रमुख सांगतोय, साखळ गावातून उद्या maharashtra घडवण्याची सुरुवात होणार आहे.
महाराष्ट्रातील सुपुत्राच्या हाती maharashtra उभारण्याची, सावरण्याची आणि maharashtra पुढे नेण्याची जबाबदारी टाकणार आहे, असं स्पष्ट वक्तव्य Sharad Pawar आंनी केलं. या वक्तव्यानंतर देखील Sharad Pawar यांनी जयंत पाटील यांना मुख्यमंत्री करण्याचे संकेत दिल्याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा झाली होती. जयंत पाटील हे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार म्हणून तुम्हाला योग्य वाटतात का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.